सोडूनिया गेली आई, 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 सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, आई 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 आता म्हणू मी कुणाला. अहो काका काकी मामा मामी नाना नानी सगळी माणसं दिसतात हो, सगळी माणसं दिसतात. आम्ही सगळ्यांना हाक मारू शकतो, पण आज किती वेळ आमच्या आईला हाक मारली म्हणजे ती आम्हाला ओ देईल. अहो काय केलं तुमच्या आईने जे की तुम्ही एवढे रडताय? काय केलं सतीने? जन्मच तर दिला ना. काय केलं तुम्ही तुमच्यासाठी? डोळे भरून येतात पाटील कुटुंबाचे आणि शब्द फुटतात, आई तू आमुच्यासाठी कष्ट केले फार, आई तू आमुच्यासाठी कष्ट केले फार, सोडूनिया गेली आई सारा परिवार, सोडूनिया गेली आई सारा परिवार, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना, सोडूनिया गेली आई आम्हा लेकरांना. आई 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 आता म्हणू मी कुणाला, हो आई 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 आता म्हणू मी कुणाला.
आई कुणाला म्हणावं? सगळी माणसं दिसतात हो, पण जिला पोटातली भूक न सांगता कळावी आणि जिला अंतःकरणातलं दुःख न सांगता कळावं, अशी न सांगता सगळं जाणून घेणारी आमची आई मात्र दिसत नाही. याचं दुःख आहे पाटील परिवारावर.